नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. लोणी काळभोर पोलीस ठाणेस महिला पोलीस हवालदार 2148 ललिता सीताराम कानवडे यांचा निरोप समारंभ. पोलीस उपायुक्त श्री राजकुमार शिंदे साहेब यांनी केले सन्मानित व कामगिरीबाबत केले गौरव. लोणी काळभोर पोलीस ठाणेस नेमणुकीस असलेल्या महाराष्ट्र पोलीस हवालदार 2148 कानवडे यांची लोणी काळभोर पोलीस ठाणे येथून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे येथे बदली झाल्याने त्यांचा आज दिनांक 23/8/2025 रोजी लोणी काळभोर पोलीस ठाणेस निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास डॉक्टर राजकुमार शिंदे भापोसे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर हे स्वतः आवर्जून उपस्थित राहिले होते. निरोप समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर यांनी महाराष्ट्र पोलीस हवालदार कानवडे यांचे उल्लेखनीय कामगिरीबाबत गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आले व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाडे, लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील सर्व पोलीस अधिकारी तथा पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस हवालदार 2148 ललिता सीताराम कानवडे यांचे लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील कामगिरीचा आढावा घेता त्यांनी एकूण 4 वर्षाच्या कालावधीत पैरवी अंमलदार म्हणून सेशन कोर्टात कामकाज पाहता उत्तम प्रकारे एकूण 15 पुण्यात शिक्षा होऊन एकूण 26 शिक्षा झालेली आहे. नमूद महिला पोलीस अंमलदार यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील सेशन केसेसचे दोषासिद्धीकरिता माननीय जिल्हा व सत्र न्यायालय शिवाजीनगर पुणे येथे पैरवी कामकाजाचे कर्तव्य तत्परतेने त्यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडील खून, आत्महत्येस प्रवृत्त करणे व हुंडाबळी यासारख्या अतिशय गंभीर स्वरूपाचे सेशन केसेसमधील फिर्यादी हजर केले. तसेच सरकारी अभियंता यांना सदर केसेसचे दोषासिद्धीचे अनुषंगाने सर्वतोपरी सहकार्य केलं. नमूद महिला पोलीस अंमलदार यांनी त्यांचे कर्तव्य प्रभावीरित्या पार पाडल्यामुळे लोणी काळभोर पोलीस ठाण्याकडे मार्च 2024 ते एप्रिल 2025पर्यंत एकूण 15 गुन्ह्यात दोषासिद्धी झाली असून सन 2025मध्ये जानेवारी ते एप्रिल ह्या 4 महिन्यात एकूण 7 गंभीर गुन्ह्यांमध्ये दोषसिद्धी झालेली आहे. महाराष्ट्र पोलीस हवालदार 2148 ललिता सीताराम कानवडे, नेमणूक लोणी काळभोर पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी वरीलप्रमाणे अतिशय उत्कृष्ट, उल्लेखनीय, गौरवास्पद कामगिरी केलेली आहे. त्यामुळे पुणे शहराचे दोषसिद्धीचे प्रमाणात वाढ होऊन पोलीस दलाची प्रतिमा उंचावण्यात त्यांची कामगिरी मोलाची ठरली आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.